मित्रांनो, राजसाहेबांना मी कसा भेटलो हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांनाच पडला होता. तर झाला असं की काही दिवसांपूर्वी मी माझ्या स्टुडिओमध्ये बसलो होतो काम करत, तेव्हा मला एक रॅन्डम कॉल येतो. ते बोलतात की राजसाहेबांना तुमचं महाराजांचं स्केच आम्ही दाखवलं, खूप जास्त त्यांना आवडलं आणि त्यांना ते रिअलमध्ये पण बघायचं आहे. तर सुरुवातीला मला असं वाटलं की रॅन्डम कोणीतरी फेक कॉल केला असेल, त्यामुळे मी जास्त त्याच्यावरती लक्ष दिलं नाही. पण त्यानंतर त्यांनी सगळे अपॉइंटमेंटचे डिटेल्स वगैरे मला मेसेज करून पाठवले, तेव्हा मला पटलं की हे खरोखर त्यांच्याकडूनच आपल्याला मेसेज आलेला आहे. सो मी खूप जास्त खुश होतो आणि दोन दिवसानंतरची आपल्याला डेट दिली होती अपॉइंटमेंटची. सो फटाफट मी रेडी झालो, सगळं मा- महाराजांचं स्केच फ्रेम वगैरे केलं. पण तेव्हा मला एक सुचलं की त्यांचं स्वतःचं पण आपण स्केच काढून गिफ्ट करूया. सो फटाफट मी त्यांचं स्केच काढायला घेतलं. फायनली तो दिवस आला. सो सकाळ सकाळीच मी पोहोचलो बंगल्याच्या बाहेर आणि तुम्ही बघू शकता इथं shivtirth जो त्यांचा आत्ताचा बंगला आहे आणि साईडला तुम्ही बघू शकता जो त्यांचा जुना बंगला होता कृष्णकुंज. सो भेटायचा टाइम झालाय. सो फटाफट मी आतमध्ये गेलो. आतमध्ये जाताच मला एक सुंदर असं स्केच बघायला मिळालं. राजसाहेबांना मी विचारलं की हे स्केच कोणी काढले, तर त्यांनी सांगितलं त्यांचे कोणीतरी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये मित्र होते, त्यांनी हे त्यांना गिफ्ट केलं होतं. आणि लिटरली तुम्ही हाईट बघू शकता स्केचची किती जास्त मोठी आणि खूप जास्त सुंदर असं हे स्केच काढलं होतं. त्यानंतर साहेबांनी मी त्यांचं स्केच दाखवलं आणि त्यांची रिॲक्शन तुम्ही बघू शकता. त्यानंतर महाराजांचं जे स्केच त्यांना बघायचं होतं तेही त्यांना दाखवलं. बाय the way, तुम्ही पण तुमचं स्वतःचं स्केच किंवा कुणाला असं गिफ्ट करायला स्केच काढू शकता किंवा महाराजांचं सुद्धा तुम्हाला स्केच हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतर अजून एक स्केच मी त्यांना दिलं. त्यानंतर स्केचवरती साहेबांनी काहीतरी लिहिलं होतं, ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की काय लिहिलं होतं त्याच्यावरती. सो अशा प्रकारे मी पहिल्यांदा राजसाहेबांना भेटलो.